नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर हा होय, जर तुम्ही आता थंबनेल का बघितलास तो विषय खरोच आहे, एक रहस्यमयी गुफा आणि ती पण बागेमध्ये मिळालेली असा. तर आता आम्ही असाव शिरगावात आणि ही जी गुफा जी मिळाली हा ती असा साळशीत. तर हाय ना साधारण एक 5 ते 7 किलोमीटर होत साळशी. तर आपण थंय जाऊया आणि काय कशी खंय गुफा ती तुमका दाखवतो. त्याच्यामुळे आता तुमचं जास्त वेळ नाही, डायरेक्ट व्हिडिओ सुरुवात करताय.
पण शिरगावच्या बाजारपेठेमधना जो रस्तो जाता साळशी गावाक तो त्या मार्गे त्या रस्त्यान आपण आता जाता साळशीत. आणि जास्त जा लांब नाही हा, 5-7 किलोमीटर एवढा होतला.
आता आमका त्यांनी सांगितले नाही की चाफेड रस्त्याक ना श्रावणी?
हा, चाफेड रस्त्याक थांबाक बोलले.
आमका दोघांकाही उत्सुकता, श्रावणी पण ना माका पण बघूच्या म्हटलं, चल म्हटलं माका पण बघूच्या आणि आपल्या सबस्क्रायबर आपल्या सबस्क्रायबरांका पण दाखवूच्या.
बघा आता सगळा जंगलच सुरू होता. जरा आपलं बाजार सोडलो ना की साळशी रस्त्याक जर तुम्ही लागता तर सगळा तुमका नंतर जंगलच मिळतला.
जंगलच आणि बघितलं ना कसे येतात ते.
कसे टू व्हीलर वाले येतात बघा.
तरी पण मी माका माहिती आहे, तरी मी हॉर्न देतच असते टर्नवर.
सगळ्याच्या सगळं जंगल आहे. एकदा इकडे ना म्हणजे एक वर्षापूर्वी एका म्हणजे आदिवासी माणसाक ना गवारेड्यांनी उडवलेल्यांनी म्हणजे मारलेले.
मारल्याने होता होय. पण श्रावणी पण तो वाचलो ना.
आणि चौकेवाडी पण होय वाचलो तो. चौकेवाडी पण आता दाखवते चौकेवाडीचा रस्तो.
आणि आपल्या खंय फाट्यार थांबूचा चाफेडच्या
बाबा हळूच ओली रस्ते माका भीतीच वाटता. तुला पण सवय नाही ना प्यारे. ते बघ इकडे साळशी आणि इकडे बघा चौकेवाडी. चौकेवाडी पण खूप मोठी वाडी आहे. आणि तुमका आता मी दाखवते आम्ही जर आंघोळ करू येता ह्या वर्षी काही लावणार पण
ह्या वर्षी नाही लाव, पावसात मी येताव ना
भारी पडता आंघोळ केली पण आम्ही येता.
एक तेवढीच मजा हो. गणपती बुडवतात ती जागा.
तो बघा दिसत का काय माहिती
नाही दिसत. हय वाळ तो अकडी पुढे पाणी हा गो पण आता न्हाण्यासारखे नाही हा मित्रांनो, कारण कसं तुंबलेला पाणी आहे ना.
असा आहे बघा पाणी. आता धुण्यासारख्या पण नाही.
धुण्यासारख्या पण नाही.
खूप मस्त असा म्हणजे जंगलच आहे सगळा. आमका
रस्ते थोडे अरुंद आहेत, अशा रस्त्याने तुम्ही प्रवास करताच आणि जर टर्न वगैरे असत ना तर आधी हॉर्न द्यावा, कारण गावातली लोक सुसाट येतात हा.
हा, रस्तो लय अरुंद आहे. अरुंद रस्तो. आणि असं ना इकडे जसं व्हाळ सोडला ना तशी माणसं अशी भरपूर दिसायला लागली आहेत.
Two wheeler वाले ना. आंब्याची कामं चालू आहेत ना, काजी आंबे. काजी जरा लेट येतील पण आंबे आता येतील, एका महिन्यात मिळतील. एक साधारण फेब्रुवारी एंडिंग ते मार्च फर्स्ट वीक पर्यंत तुमका आपले तुमच्या बागेतले आंबे आम्ही उपलब्ध करून देतलो. त्याची व्हिडिओ पण लवकरच येत तुमच्या समोर. प्रांजल चालली आहे पुढे, दाखव.
हे बघा, बागेचे राखणे बघा तुम्ही आणि काय मस्त.
बघतोय मी तुला चोरा. भारी हा वाटला या काय आणि काजूची बाग हा.
म्हणजे चोरा चोरटे लय असतात ना लोकांचा दिसला की चोरूक गेले.
काजू लय चोरता तो.
त्याच्यामुळे काय वेगवेगळे वेगवेगळे पुतळे तयार केला नाही होते, त्याच्यावर काय काय नाव ह्या टाकला नाही होत, लिहिलं नाही काय काय.
आणि थांबा, पुढच्या ह्याच्यावर काय लिहिलेलं तर दाखवते. ह्या काय मी भेकरा भारी.
भेकरा आहे. <laughs>
हय पण काहीतरी लिहिलं नाही थांबा. म्हणजे किती यांचे चोरीत असतील ते बघा.
बघतस काय वांढरा.
बघतोय काय वांढरा. आणि यो यो माझं दाखव. बघतोय काय बैला.
म्हणजे किती प्रमाणात चोरटे असतील, ती लोकांचे चोरत असतील, त्याच्यामुळे त्यांका असा
तुम्ही विचार करू शकता, भारी वाटला बघून.
त्याच्यामुळे त्यांका आता ह्यो पाऊल उचलूचा लागला.
आणि एक ना मागे या गेलो असं उंच झाडावर आणि अशा लिहिलेलं हडोळ. म्हणजे तुम्ही विचार करू शकता तेव्हा मालकाक एवढा ह्या करूचा लागला, म्हणजे किती प्रमाणात ते काजी चोरले जात.
आता आपण पोचला चाफेड रस्त्याक आणि तो दादा दिसता ना, तो आपल्याक घेऊन जाणार. त्यांचीच ती बाग असा. चला जाऊया.
आमका कसं अकडी समजायचं नाही ना, म्हणून दादा इलेलो आपल्या दाखवसाठी. जाऊया आणि बघूया. आणि तुमकाही दाखवतो.
पण बागे त्यांच्या थोडीच आपल्याला माहिती असतले ना खंय ते. किती जंगलात ना जाता होता बघा. आणि जंगलाच.
पूर्ण अकडी सगळं जंगल एरिया, अकडी वाघ गवारेडे सगळे असतात. मधी तर गवारेड्यानी थैमानच घातल्याने होतं, भीती वाटायला संध्याकाळची अकडी येऊक नाही गो.
कडे खंय आपण येत होता.
मागच्या वेळी मी हळदीक जाणार होते, माका सांगलं असता.
कोणाची होती ती?
ती हळद होती ती सागऱ्याची कोवळ्या.
कुळे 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 गाव तकडे तो स्ट्रेट रस्तो गेलो तो.
हो, माका पाठवलं नाही हळदीक.
होय होय, मी नाही पाठवलेलं.
मी आलो आहे त्यांच्या बागेमध्ये. दादा, दादा नाव कसं?
निलेश नाईक.
तर चल आता दाखव बघूया. त्यांच्याच बागेत सकाळी दादा फिरत असताना तुझा पाय गेला ना खाली.
हां हां.
तर आता बघूया आपण.
इतकी वर्ष आम्ही जातोय, कधी दिसलाच नाही तो.
बरोबर. हा, म्हणजे त्यांचा वावर असतो बागेमध्ये, पण आतापर्यंत कधी त्यांच्या तो निदर्शनास पाहणार नाही. आणि आज अचानक त्यांचा तिथे पाय पडला आणि ते ती माती सरकली खाली. आता बघूया आपण पण. बघू शकता पूर्ण जंगल एरियाच आहे. श्रावणीला स्पेशल बघू शकते. हे बघा काजू वगैरे, काजूची झाडं आहेत. आणि आता सगळीकडे मोहर, आंब्यांका जसं मोहर धरलो तसो काजिंका पण धरलेलो असा आणि काजी धाराक पण लागल्यात. एक साधारण 1 ते 1.5 महिन्यात तुमका आंबो पण मिळतलो, काजी पण मिळतले. जास्वंद वाटत आहे ती. ह्या कसला श्रावणीचा शेंगी आहेत त्याच्यावर.
बॅग आहेत ना. अरे घर आहे दादा.
हा, इथे एकच घर आहे कदमांचं.
पूर्ण एवढ्या ह्याच्यात.
हो.
हे बघा, इथे एक घर आहे फक्त आणि आजूबाजूला फक्त सगळी अशी झाडच आहेत, बाकी कायच नाही आजूबाजूला.
आम्ही आज जातो मुंबईत.
हा.
म्हटलं
हा.
नाही म्हटलं एवढा बोलवलं तर आमका पण जरा बघूची झाली, म्हटलं जाऊन येऊया.
चेतनलाच बोल, मला तो मदतीला येतो ना चेतन.
हा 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 हा.
मी मशीन मारून घरी जात होतो.
बरोबर.
जाता जाता अचानक म्हटलं हे काय, म्हटलं आधी घरात विचारूया, घरात कोणाला काय माहिती आहे का?
मग त्यांना पण काय माहिती नव्हतं.
नाही, ते पण म्हणतात नाही. मग सकाळी येऊन बाबा पण आता बघून गेले. ते बोलले
बघा आतमध्ये हांडे बिंडे मिळतील हा सोन्याचे. <laughs>
ही बाग तुमची?
हा, ही आमची.
काजूची.
हा.
हा हा.
परत पलीकडे आतमध्ये कलम आहे.
कलम, बरोबर.
आणि त्याच्या पुढे परत पुढे काजू आहे. ही मध्ये जो एरिया तो सगळा दुसऱ्यांचा. ते पाहिल्यासारखं वाटतंय दोघांना.
त्या बागेमध्ये येतो आहोत, ज्या बागेमध्ये हा खड्डा किंवा काय असेल ते मिळालं आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. हा थोडाफार हा. मेंटेन बरी ठेवलेली. हा इथे खड्डा हे पण साईडची पण जायत नाही तर खाली.
नाही नाही, विहिरीसारखं गोल आहे पूर्ण, दाखवतो तुम्हाला.
हे बघ, हा पण खड्डा तिथेच गेलेला नाही, तो वेगळा आहे.
नाही नाही, तो चेक केला, तो वेगळा आहे.
हा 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 हा.
हे चप्पल घ्या तुम्हाला, म्हणजे ढोपर हे.
हा हा, नाही नाही, असून.
हा, खूप खोल आहे ना.
खूप खोल आहे हो.
हा बघा, पूर्ण विहिरीसारखं
आतमध्ये काय हे दिसलं नाही ना आतमध्ये काय?
नाही, काहीच नाही. काय हे बघा, मग ही एवढी माती गेली कुठे?
हो.
हो,
हा, हे बघा.
भरपूर खोल आहे.
हा.
आता त्या साईडला तिकडे आणि कुठे गेलाय?
हे का? नाही नाही, पूर्ण विहिरीसारखं. हे बघा, हे बघा, आपण विहिरीला कशी रिंग टाकतो तर तसं.
रिंग टाकतो, बरोबर बरोबर.
हे बघा, हे बघा.
तो काहीतरी असणार तुमचे ना.
हा, बोलत बोलत चाललो मशीन घेऊन आणि अचानक असं पटकन पाय गेला माझ्या एवढा.
पाय गेला. हा, मग पाय गेल्यावर बघितलं तर?
तो म्हणतो तो रिंग टाकतो त्याच पद्धतीत आहे.
हो, म्हणून आम्ही काटे बिटे टाकून बघितल्या.
हा.
नाही, रिंग टाकतात त्याच पद्धतीत आहे.
हा, आणि एवढ्या होलातून माती काढणार कशी?
ह्या साईडचा दिसतोय. हा दिसतोय.
हो.
हा.
आणि काय हे घुशी बिशीन पोकला असं पण नाहीच
नाही नाही, एवढं पोकारणारच
नाही नाही नाही, तो पण
ना, एवढा करूच
नाही.
विषय नाही.
शकत नाही.
कमाल आहे नाही.
<laughs>
आणि सगळं चारी बाजूने तर बघितलं तर
घरात ना
ते बघा, चारी बाजूने असं पॅकच हा, म्हणजे
काय काहीच नाही.
पूर्ण
हा, हे पूर्ण
सगळा.
पॅकच आहे.
पॅक आहे.
मोबाईल दे माझा.
हा, हे बघ.
कदाचित आधीच्या लोकांनी असं काहीतरी करून ठेवलं नाही असू शकतं ना.
हां होय, तसे तर मला माझा मित्र म्हटलं सांग म्हटलं भाऊ त्यांना.
हां.
हां,
पण कसं वरचा पॅक केलेला खाली तेवढीच आहे, म्हणजे मधी मातीत नाही आहे.
समजा जर झाड जर असतं तर हे मुळं वगैरे तर काहीतरी
होय होय.
हा तर समजू शकलो असतो आपण.
दिसले असतं. हां, आणि या थिकनेस बघा ना, बरं ह्या मातीचा आहे जवळजवळ, हे बघा केवढं आहे इथून तेवढं थिकनेस आहे.
ह्या मातीचा हो नाही म्हणाल तरी 2-2.5 फूट थिकनेस आहे.
आणि बाकीची खालची पूर्ण विहिरीसारखी 5, 6, 10 फुटाची ती माती गेली कुठे?
मग ती माती गेली कुठे? हा बघा पूर्णपणे तुम्ही बघू शकता खालना पूर्ण असं गोल, म्हणजे एक साधारण 10 माणसं थांबतील एवढी जागा आहे खाली. कमाल आहे बाबा कसो काय इलो. आणि ही तुम्ही थिकनेस बघू शकता, साधारण 2-2.5 फुटाची थिकनेस आहे इथे बघा. मग त्याच्या खालीच ती माती नाही, म्हणजे हा एक काहीतरी विषय वेगळाच दिसतोय.
होय,
आणि बघू शकतास की आता काय कोणी खणलं ना मुद्दाम असं कायच नाही हा.
असं पण विषय होत नाही हा.
हे जुनाच आहे काहीतरी.
हां, तेच तर कळत नाही.
याचा शोध लावायचो कसो? <laughs>
एकदा
आणि या थिकनेस बघा ना, बरं ह्या मातीचा आहे जवळजवळ, हे बघा केवढं आहे इथून तेवढं थिकनेस आहे.
ह्या मातीचा हो नाही म्हणाल तरी 2-2.5 फूट थिकनेस आहे.
आणि बाकीची खालची पूर्ण विहिरीसारखी 5, 6, 10 फुटाची ती माती गेली कुठे?
मग ती माती गेली कुठे? हा बघा पूर्णपणे तुम्ही बघू शकता खालना पूर्ण असं गोल, म्हणजे एक साधारण 10 माणसं थांबतील एवढी जागा आहे खाली. कमाल आहे बाबा कसो काय इलो. आणि ही तुम्ही थिकनेस बघू शकता, साधारण 2-2.5 फुटाची थिकनेस आहे इथे बघा. मग त्याच्या खालीच ती माती नाही, म्हणजे हा एक काहीतरी विषय वेगळाच दिसतोय.
होय,
आणि बघू शकतास की आता काय कोणी खणलं ना मुद्दाम असं कायच नाही हा.
असं पण विषय होत नाही हा.
हे जुनाच आहे काहीतरी.
हां, तेच तर कळत नाही.
याचा शोध लावायचो कसो? <laughs>
एकदा व्हिडिओ टाकला ना.
इतके वर्ष आम्ही वावरतोय बागेमध्ये तर
हो.
आणि इतकी वर्ष हे ह्याच बागेतून ह्या जागेवरून ह्या वरना वावरतात, पण आत्तापर्यंत कधी कोणाच्या निदर्शनास येला नाही.
कधी एवढं लक्ष नाही,
पण ह्यो दादा आज फिरत असताना दादाचो पाय आतमध्ये गेलो आणि म्हणजे सकाळी तुकाही हासबास नाही काय ना?
अजिबात नाही. मशीन बंद करून आम्ही चलत होत जात होता मशीन घेऊन बोलत बोलत.
बरोबर. आणि तुझो पाय गेलो.
काय म्हणता किती वर्ष.
तर दादा साधारण तुला कधीपर्यंत आठवतं की ही बाग तुमच्याकडे आहे?
1984च्या आधीपासूनची बाग आहे.
1984. तर मित्रांनो बघू शकतास खूप जुनी आहे. आणि ह्या खड्ड्याचा गूढ आता काय तर समजत नाही. आता कसो विषय आता घुसबीस एवढं मोठं खड्डो खणणार नाही, कारण आतमध्ये पूर्ण रिंगण टाकल्यासारख्या
आणि घुशीन पाडला ना तर आपलं पाय आपण चाललाव ना तर माती खाली जाता, पण ह्यो तसं नाही बघा.
माती खाली जाता. तसं नाही, कारण एका 2.5 फुटाचो मधी पूर्ण घेरा आणि त्याच्या खाली मग तो मोठो होता पूर्ण एरिया टाकीसारखो. ह्यो विषय नक्की काय हा आमकाही समजत नाही. तुमका जर कोणाक माहिती असत तर तुम्ही सांगा ह्यो काय विषय असतलो, किंवा आधीच्या लोकांनी किंवा काय, पण तो पॅक कसो केला नाही ह्यो पण विषय परत.
हां,
कारण काय श्रावणी वरचंच पॅक कसा करतील, खाली पूर्ण रिंगण हा,
हो.
पोकळ आहे सगळं.
पण
म्हणजे नाही म्हणशाल ना तरी एवढो एरिया पुरो खाली ओपन हा, म्हणजे 10-12 माणसं बसतील एवढी जागा आतमध्ये खाली.
5, 6 पोल.
पूर्ण आतमध्ये जागा पुरी. तर म्हटलं म्हणून म्हटलं तुमकाही दाखवूया आपण की आपल्यासाठी पण हे नवीनच गोष्ट होती आणि तुझ्या ह्याच्यात पण ह्या पहिल्यांदाच असं काहीतरी झालं.
पहिल्यांदा पाय गेला म्हणून ते समजलं.
हो हा, मग त्याच्यामुळे ही सगळी काटी बिटी दिसतात ना, त्यांनी आतमध्ये घालून चेक करण्यासाठी काठी वगैरे ठेवल्या होती. श्रावणी तो जरा उठतोय दांडी, आपण आतमध्ये घालून दाखवूया केवढा आहे ते साधारण. तर ही बघा, ही काठी एक साधारण 7 फुटाची असेल.
माझे 5 फूट, हा 7 फूट.
7 फूट एक काठी आहे, ती आता आतमध्ये घालूया, तुम्हाला समजेल त्याची डीप किती आहे ती. तर ही बघा, एक साधारण 6 फूट, 6-6.5 फूट ती खाली गेली आहे काठी. आणि हा जो पूर्ण एरिया आहे ना, हा खालून ओपन आहे आणि फक्त 2 फुटाची खाली त्याला ही आहे, डीप आहे आणि मधनाच हे ओपन होतं हे बघा. हो विषय काय तो नवीनच हा आमच्यासाठी पण आणि यांच्यासाठी पण. ते सकाळी
मागच्या टायमिंग पण एक काहीतरी मिळालेलं ना गुफा,
ते वरती तिथे ते कातळ शिल्प मिळाले.
पातळ शिल्प. हा हा, ते ह्यानी फोन केला
कातळ शिल्प मिळालेलं.
हा
नाही ते साळसकर कोणते तुमका
बरोबर बरोबर.
हा आणि तिथे पण अशी गुहाच आहे.
व्हिडिओ करू बोलवलं. हो ना, मग तिकडे मिळू शकता, पण इकडे पण काहीतरी असू
हा
असू शकता अजून अजून बघ दादा,
शकता. <laughs> नाही म्हणता येत नाही.
हो
याच्यात सोन्याचे अंडे असू शकतं.
<laughs>
आपण या खणूया.
देवाची करणी.
नाही मग तुम्ही या केलंच ना तर ते असतात ना असे ह्या करणारे
हा काय का संशोधक.
सर्वे करणार, संशोधक
संशोधक, हा मग ते जर व्हिडिओ व्हायरल झालो तर मग येतलच,
हा
येतील पण देव.
बघू येतील ना काय आता.
हो येतील ना. होय
नाही पण खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
होय.
कारण साधारण ना हे बघ, हे 2 फूट ना
आम्ही पण माती गेली एवढी.
बरोबर होय.
घट्ट माती आहे आणि मधी होल पाडल्यासारखे आणि खालना
हा
चालणार तर
घुमट अपुरो असो गोल घुमट आतमध्ये.
ही पूर्ण विहिरीसारखी काढलेली.
हो, रिंग दिसतात असे त्याचे खणून काढल्यासारखे.
हा
एक मनात प्रश्न आहेत की खयचा तरी प्राण्याचा वगैरे असत, पण कोणाचे काय ठसे बिशे पण आतमधल्या मातीत दिसत नाही आहेत.
चिकट आहे माती, ओलसर वाटतं ते काय.
होय, ओलसर दाखवा.
आणि ही जरा माती बघा, जरा ओलसर आहे बघा.
ठीक आहे, ते जरा ओली
ही आता आम्ही आता आतमध्ये घातलेली ना, थोडीशी मातीमध्ये ओलावा आहे इथे. हा खड्डा हा वेगळीकडे जातो म्हणतोस ना, बीळ पाडलेला.
अरे ते बीळ पाडलंय.
हा, तर बरं झालं दाखवलंच ते, कारण आम्हाला आमच्यासाठी पण नवीन होतं आणि बहुतेक आपल्या सबस्क्रायबरसाठी पण नवीनच असणार आहे.
हो आम्हाला पण ते. हा
तर तुम्हाला कोणाला हे काय माहिती असेल तर तुम्ही सांगा.
ठीक आहे, ठीक आहे, पण ठीक आहे.
हे बघा, हे छोटंसंच आहे, हे इथलंच आहे, ह्याचा काय विषय नाही, पण हाच काय तो विषय मोठा गंभीर आणि वेगळाच आहे काहीतरी. हो, तर कोणा काय माहिती असत बाबा अगोदरच्या काळातला काय हा किंवा काय, तर आमच्याशी शेअर करा, निदान आमकाही समजात.
असं असं त्या साईड का तेवढा बघ. आता तू काठी ढकलतं ना ती हय तागत ना दादा साधारण घेर त्याचो.
होय होय. याच्यात डोपर ठेवा, दाखवतो तुम्हाला.
आणि वाकून बघ आतमध्ये.
मोबाईल त्यांच्याकडे, मोबाईल पडेल नाही तर. तुम्हाला काठी काढू लागेल थोडं ना.
ही रहस्यमयी गुफाचा दादा, काय वेगळा नाही.
हे बघा.
ना होय. खूप या हो अशा.
अरे ह्यो काय ह्यो एवढो घेर हा पुरो मोठो सांगताय काय.
आतमध्ये.
हो कॅमेरा नाही आणला आपलो दुसरं तो.
खेचो ऍक्शन कॅमेरो, ऍक्शन कॅमेरो पण स्टिक नाही ना त्याका, आणि लाईट खायची लावणार पुढे.
हो हा आता पण नाहीतर आतमध्ये टाकून झाला असा.
स्टिक नाही ना त्याका. जशी कलंबाची बाग असा आणि दादा म्हणता की त्याच्या जन्माच्या आधीपासून ही त्यांच्याकडे आहे, म्हणजे 84च्या आधीपासून त्यांच्याकडे आहे. काहीतरी टाकूनच ठेव म्हणजे कसा कोणतरी बागेत वावरताना जरा ह्या राहावा.
होय, म्हणून ह्या ढोरा बिरा येतात काय काय अडकलो वगैरे.
तर ह्यो असो काय तो
वरती ह्यो घेर एवढं छोटो दिसता पण तो आतमध्ये खूपच मोठो
हो पण
खूप मोठं, साधारण 5 फुटाचो एरिया पकडा तुम्ही, आतमध्ये मोठा 5-5.5 फुटाचो एरिया असो गोल हा.
असा.
आणि ह्यो तुमका मी एक डायग्राम काढून दाखवीन कसो हा तो. पण ह्यो काय तो आमच्यासाठी नवीन हा, तुमच्या संदर्भात असा जर काय झाला असत आणि ह्या तुमका काय हा आता माहिती असत की अगोदर बाबा इतिहासकालीन हा किंवा काय हा, तर असला तर आमच्याशी शेअर करा, आमका कमेंटमध्ये वाचूक बरा वाटत, कारण आमका या माहिती नाही हा.
पण असा सहज इकडे बागेत काम करताना दादाचो पाय गेलो ना
हो होय होय.
अचानक त्याच्या नजरेस ह्या इलानी हे आता समोर आता हे सगळं उलगडो झालेलो असा.
अचानक.
तर चला ह्यो व्हिडिओ आम्ही हय थांबवता, पण जर तुमका काय माहिती असा त्याच्याबद्दल तर प्लीज आमका सांगा, कारण आमच्यासाठी ही गोष्ट नवीन हा, कारण ह्या असा आम्ही तर बघितलाच नाही कधी.
हा बोल ना. तेच बोललो आता मावशी बरोबर मी जाता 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 पाय
तर चला भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू. श्रीवल्ली हित्ती श्रीवल्ली मित्रांनो, झूम कर, 3x कर, 3x कर. हा बघला श्रीवल्ली,
ह्यो एक पुतळा आमका रवलेलो मगाशी <laughs> श्रीवल्ली तो.
श्रीवल्ली जो. आणि हडळ एक हा तो दिसतो तर दाखव दाखव मित्रांनो, रात्री आता तुमका वाटा हडळा लक्षात ठेवा.
काय मेले कोण चोरूचा विसरून जा, एखादं कोणतरी येत असत ना त्याका माहिती नसत ना, हेका बघून अंग काढूनच मारात.
ह्यो कोण क्रिएटर कोण तो भारी हा.